वर्षामध्ये आंतरवाली सराटीला केंद्रस्थान मानून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाच्या वतीनं जो आपला मराठा आरक्षण व इतर मागण्यांचा विषय आहे हा वारंवार मनोजदादाच्या नेतृत्वाखाली आपण लढत आहोत. गेल्या दीड वर्षामध्ये गेल्या आठ दिवसापासून ही सातवी आंदोलनाची वेळ आहे. सरकार वारंवार त्या ठिकाणी अगदी शासकीय अधिकृत जी आर देऊन सुद्धा, माननीय या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी आर देऊन सुद्धा या ठिकाणी सरकारनं शब्द पलटलेला आहे. त्याच्यामुळं मनोजदादा जरांगे पाटील सातव्यांदा त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. राज्यातला मराठा समाज, सर्वसामान्य तरुण, शेतकरी रस्त्यावरती उतरलेला असताना दुसऱ्या बाजूला सरकार दररोज कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाचं या ठिकाणी जाहिरातबाजी करत फिरत आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे असेल, समाजाच्या मागण्यांकडे असेल, पूर्णपणे साफ दुर्लक्ष करत आहे. गेल्या आठ दिवसामध्ये एकही मंत्री, शासन स्तरावरचा एकही मंत्री त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यायला किंवा आयुक्त दर्जाचा अधिकारी एकही त्या ठिकाणी आंदोलनाची भेट द्यायला त्या ठिकाणी गेलेला नाही. सर्वप्रथम सकल मराठा समाजाच्या वतीनं, माढा तालुक्याच्या वतीने ह्या स- गोष्टीचा मी निषेध करतो आणि गेल्या सात दिवसापासून सुरू असलेले आंदोलनाचा भडका होऊ द्यायचा नसल्यास माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये मग हैदराबाद गॅडे गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, कोल्हापूर संस्थांचं गॅझेट असेल, या सर्व गॅझेट सोबतच जो काही सगळ्या सोयऱ्याचा शब्द त्या ठिकाणी.